मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील कुकुडवाड येथील ग्रामदैवत श्री हनुमान जन्मोत्सव आणि श्री ज्योतिर्लिंग यात्रा शनिवार बारा एप्रिल ते सोमवार चौदा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. सालाबादप्रमाणे यावर्षीही कुकुडवाड ग्रामस्थांनी आणि यात्रा उत्सव कमिटीने सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाबरोबर कुस्ती मैदानाचेही आयोजन करण्यात आले होते. या मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान सागर तामखडे या कुस्तीपटूने पैलवान हरीश दिल्ली अवघ्या तीन मिनिटांमध्ये विजय मिळवला. क्रमांक दोनच्या कुस्तीत पैलवान अभिजित मोरे यांनी दिल्लीच्या अनुज यादववर विजय मिळवला. क्रमांक तीनची कुस्ती विनायक दीडभाग यांनी मयूर मोरेवर विजय मिळवला. क्रमांक चारची कुस्ती अमोल नरळे यांनी राम धायगुडेवर विजय मिळवला. क्रमांक पाचची कुस्ती राहुल कोरडे यांनी जयराम गोरडवर विजय मिळवला. त्याचबरोबर दीडभागवाडी येथील महिला कुस्तीपटू कुमारी साक्षी सरगर हिने कोल्हापूरच्या पुरुष कुस्तीपटूला अवघ्या एका मिनिटामध्ये चितपट करून उपस्थित कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फिटले. अन्य पन्नासच्या वर चटकदार कुस्त्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात गुलालाची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री ज्योतिर्लिंग देवाचा शाही मिरवणूक पार पडला. महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता पुरंदावडे येथील संजय हिवरे सह अमृता हिवरे यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा मनोरंजनाचा बहारदार कार्यक्रम झाला. सोमवार चौदा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता कोल्हापूर येथील हंगामा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हे कुस्ती मैदान यशस्वी होण्यासाठी एम के आबा काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत काटकर, मंगेश काटकर, नाना काटकर, प्रवीण काटकर, पैलवान चंद्रकांत जाधव, कुमार काटकर, गौरव काटकर, महेंद्र काटकर, दीपक तुपे, अर्जुनदादा काटकर, रवी काटकर, तुषार भोसले, पंचायत समिती सदस्य तानाजी काटकर, विक्रम काटकर, निखिल काटकर यांनी प्रयत्न केले. विठ्ठल काटकर सर यांनी सूत्रसंचालन केले, तर बाजीराव वाघमोडे यांनी निवेदन केले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विठ्ठल काटकर, कुकुडवाड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.